नमस्कार शेतकरी मित्रांनो, यंदा पेरणीसाठी घाई नको, कृषी विभागानं केलं मोठं आव्हान. काय आहेत कारणे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस कोसळत असून परवाला केरळमध्ये मान्सून दाखल झाल्यानंतर काल लगेच राज्यात मान्सूनचं आगमन झालेलं आहे. यावर्षी मान्सूनचा प्रवास वेगाने सुरू आहे, मात्र मान्सूनच्या प्रवासाची गती लवकरच कमी होणार असल्याचं यात आता कृषी विभागानं जाहीर केलेलं आहे. यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असे आवाहन कृषी विभागाने केलेले असून यावर्षी मान्सूनचा प्रवास वेगाने सुरू आहे. त्यामुळे 25 मे रोजी दक्षिण कोकणात मान्सून दाखल झाला. तो सामान्य तारखेपेक्षा 10 दिवस आधीच दाखल झाला. पण 27 मे पासून मान्सूनच्या प्रवासाची गती ही कमी होणार असल्यामुळे राज्यातील हवामानात मोठे लवकरच बदल पाहायला मिळणार आहेत, अशी माहिती कृषी विभागाने दिलेली असून सध्याच्या अंदाजानुसार 27 मे पासून राज्यातील हवामान हळूहळू कोरडे होईल आणि काही प्रमाणात तापमानामध्ये देखील वाढ होणार आहे आणि मेच्या शेवटपर्यंत कोकण वगळता बहुतांश भागात प्रामुख्याने कोरडे हवामान राहण्याची शक्यता आहे. किमान 7 जूनपर्यंत तरी ही स्थिती कायम राहणार आहे. यामुळे 7 जूनपर्यंत बहुतांश भागातील मान्सून दाखल होण्याची पावसाची शक्यता नाही. यामुळे पेरणीसाठी घाई करू नये असे आवाहन कृषी विभागाने केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.